नियुक्ती झाल्याच्या नंतर कारभार पारदर्शक होत आहे, कुणालाही काही तिथं कळायला कळत नाही, चान्स मिळत नाही. म्हणून एक दिवशी अचानक सर्व कर्मचाऱ्यांनी राजीनामे दिले आणि दसऱ्याचा उत्सव हा आठच दिवसावर आलेला होता. मग या सगळ्या तरुण विश्वस्तांनी स्वतः कर्मचारी आहेत असं वागून त्या ठिकाणचा उत्सव हा यशस्वीरित्या पार पाडला, त्याचा मला सार्थ अभिमान आहे. असे मला सहकार्य मिळाले होते. पारदर्शक कारभार व्हावा म्हणून पहिल्याच बैठकीमध्ये आम्ही कारभारासाठी शपथ घेतली आणि पहिल्या सभेत आम्ही देवीचे भक्त देवीचे भक्त या नात्याने आम्ही आमची विश्वस्त म्हणून नियुक्ती झालेली आहे. आम्ही देवीचा कारभार हा पारदर्शक करू, कसल्याही कारभारामध्ये लाचंदा राहणार नाही, अशा प्रकारची शपथ आम्ही सर्वांनी घेतली. पहिल्या बैठकीमध्ये अन्नछत्र चालू केल्याच्या नंतर महिन्याला दोन लाख ऐंशी हजार रुपये खर्च हा अन्नछत्रावर येतो. त्याचे सगळे बिलं वगैरे आहेत, सगळे टेंडर मागून सगळ्या पद्धतीने एकही काम विदाऊट टेंडरचं माझ्या कार्यकालात झालेलं नाही. पहिला प्रथम वीस वर्ष जुनी सौर ऊर्जा प्रकल्प जो होता तो नादुरुस्त होता, त्याच्या बॅटऱ्या टेंडर मागून त्याच्या विक्री केली आणि त्यांच्याकडूनच दुरुस्ती करून घेतली. त्यामुळे देवस्थानचं पंचवीस ते तीस हजार रुपये महिना लाईट बिल हे वाचलं. गंभीर स्वरूपाचे आरोप करून सुद्धा ज्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप आहेत अशांनाच पुन्हा विश्वस्त मंडळावरती विश्वस्त म्हणून नियुक्ती केली आहे. सोळाचे सगळेच, म्हणजे ज्यावेळेस सोळाला आम्ही पहिल्यांदा आलो, भगवानराव शिंदेनी आम्हाला सगळ्यांना घेतलं, त्यावेळेस दोनच राहिले होते, कमलाकर आणि भगवानराव शिंदे दोघंच राहिले. त्यावेळेस जी नवीन घेतली त्याच्या अगोदरचा हा सगळा असा कारभार. आणि त्यानंतर ह्यांनी सोळाच्या नंतर काहीच केलं नाही. आम्ही चारच जण विरोधात बोलत होतो, आमचं काही ऐकून घेत नव्हते आणि फक्त नोटिसा देण्याचं काम तहसीलदारांनी केलं आणि पुन्हा त्यांचीच नियुक्ती. एक आश्चर्यकारक घटना सांगतो तुम्हाला. कालच पहिली बैठक झाली, ज्यांना की म्हणजे इथून वरती येता येत नाही ते बैठकीत सुद्धा जाऊ शकले नाही. काल मी दर्शनाला गेलो होतो, दर्शन घेत असताना बाराच्या आरती झाल्यानंतर तुम्हाला हे फोटो सुद्धा पाहायला मिळेल, बारा वाजून सहा मिनिटाला फोटो काढलेला आहे. तर ते मंदिराच्या बाहेर बसले होते विश्वस्त जुने सचिव, पायरी सुद्धा चढता येत नाही. दोघांचे इंटरव्ह्यू कुठं खाली घेतले, इंटरव्ह्यू घेतले तर तेही माहीत नाही, चॅरिटी कमिशनच्या ऑफिसमध्ये. पण असे ज्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप आहेत सगळ्यांना सगळ्यांना नियुक्ती दिली. आणि हे नवीन विश्वस्तांनी इतका पारदर्शक कारभार केला, उत्पन्न वाढ दिलं. आज पाटील चौकापासून तर देवीच्या मंदिरापर्यंत पत्रकारांनी कोणत्याही दुकानात जावं, मी छाती ठोकून सांगतो, सगळ्या डॉक्टरांना विचारावं कारभार कसा होता. अतिशय पारदर्शक असा कारभार केला. स्वच्छतेच्या बाबतीत तर तोडच नव्हती, दर दोन तासाला स्वच्छता करायची हे केलं. कर्मचारी वाढवले, नवीन कर्मचाऱ्यांनी जीवाचं रान केलं आणि नवीन सगळे विश्वस्त ही तरुण जी मंडळी होती यांनी स्वतःचं काम समजून सगळ्यांनी काम केलं. आमच्याकडे जास्त बोलणं होत नाही, परंतु त्यांना सांग, ज्याला जे जे काम दिलं वाटून त्यांनी ते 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 काम केलेले आहे. भविष्यामध्ये अनेक चांगल्या प्रकारच्या योजना होत्या. आम्ही चाळीस कोटीचा विकास आराखडा हा तयार केला करण्याचं काम चालू आहे. मंदिराचं स्ट्रक्चरल ऑडिट करून घेतलं, मंदिर अतिशय फिकं झालेलं आहे. आणि एक कोटी रुपये का केले आम्ही, तर मंदिराचा कळसाचं काम हाती घ्यायचं, हे काम दिलं सुद्धा होतं. एक भक्त असा मध्य प्रदेशचा आम्हाला भेटला होता की मी करतो काम, त्याचं टोटल बजेट दोन कोटी आहे, मी एकटा एक कोटी खर्च खर्च करतो.